नमस्कार मित्रांनो, आपण आज पाहणार आहे केळीवरती चिलिंग कशा प्रकारे येते व त्याचं निवारण कसं.
चिलिंग येण्याचे मुख्य कारण म्हणजे तापमानात होणारी घट.
चिलिंग हे जास्त थंडीमुळे येते आणि तापमानात होणारा बदल, वातावरणात होणारा बदल, ज्यावेळेस टेम्परेचर हे पंधरा ते वीस डिग्री सेल्सिअसच्या आतमध्ये येते त्यावेळेस चिलिंग येते. आणि चिलिंग येण्याचे मुख्य दोन तीन कारणं आहेत. तर एक म्हणजे चिलिंग हे तापमानात घट झाल्यामुळे येते. केळी ही पंधरा ते पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस या तापमानापर्यंत व्यवस्थित त्याची वाढ होते. त्या तापमानामध्ये केळीवरती चिलिंग किंवा कशाचा प्रादुर्भाव दिसून येत नाही. परंतु ज्यावेळेस तापमान हे वीस डिग्री किंवा पंधरा डिग्रीच्या आतमध्ये येते त्यावेळेस चिलिंग येते. चिलिंग येते म्हणजे नेमकं काय होतं, तर केळाच्या आतील बाजूवरती विटकरी कलरचे म्हणजे ब्राउनिश कलरचे डॉट येतात, त्याला चिलिंग असे म्हणतात. तापमानात होणारी घट तर आहेच, परंतु ज्यावेळेस तापमानावरती घट होते त्यावेळेस आपल्या त्वचेवरती जसे छोटे छोटे छिद्रे असतात तशीच केळाच्या वरील बाजूस देखील छिद्रे असतात. आणि तापमान ज्यावेळेस खालावते त्यावेळेस ती छिद्रे बंद होतात व त्याच्या आत आतील बाजूस असणाऱ्या पेशी ज्या आहेत त्या मृत पावतात आणि त्यांचा कलर हा ब्राउनिश होतो. आणि त्या पाहणार आहे की केळीवरती चिलिंग कशा प्रकारे दिसते ते बघू शकता मित्रांनो. ब्राउनिश कलरचे डॉट हे दिसत आहेत. याचं निवारण कसं करायचं, तर चिलिंग एकदा आली ती जात नाही आणि ती आल्यामुळे असा काही मोठा फरक पडत नाही. ती एक नैसर्गिक आपत्ती आहे, नैसर्गिक प्रक्रिया आहे.